तुम्ही जर कोणाला सल्ला देत असाल किंवा तुमच्याकडे जर कोणता क्लायंट आला आणि तो म्हणला की मला एक गुन्हा करायचा आहे सर, मला मदत करा किंवा मला सल्ला द्या, आणि अशा वेळेला जर कोणत्या वकिलाने सल्ला दिला आणि मग त्या अनुषंगाने जर त्याने केस केली तर तेव्हा तो वकील जिम्मेदार असू शकतो आणि त्याच्यावरती तुम्ही वॉरंट इश्यू करा, समन्स इश्यू करा, त्याचं ट्रायल घ्या किंवा ॲज अ ॲबेटर म्हणून त्याच्यावर तुम्ही प्रोसिडिंग्स दाखल करा, काही इश्यू नाही आहे. पण जर सर्वसाधारण गुन्ह्यांमध्ये सुद्धा जर वकिलांनी काही सल्ला दिला असेल आणि त्या सल्ल्याच्या कारणाने जर त्या वकिलावरती समन्स इश्यूज होत असतील तर हे त्या प्रोफेशनसाठी चांगलं आहे की वाईट आहे? हा प्रश्न मी नाही विचारत आहे, हा प्रश्न सुप्रीम कोर्ट स्वतः विचारत आहे. सुप्रीम कोर्टाने पंचवीस जून रोजी एक su-moto action घेतलेली आहे या संदर्भातच. त्यांचं असं म्हणणं आहे, su-moto म्हणजे स्वतःहून स्वतःहून सुप्रीम कोर्टाने कोणत्या गोष्टीमध्ये जर दखल घेतली असेल तर ती गोष्ट किती सिरियस असेल हे आपल्याला दुसरं सांगायची गरज नाहीये. मग नक्की झालं काय होतं, तर सध्याची जी तपास यंत्रणा आहे, ईडी आपण त्याला म्हणतोय, त्यांच्या मार्फत काही क्लायंट्सची तपासणी चालू असताना क्लायंट्सनी जर म्हणलं असेल की इथे मला वकिलांच वकिलांनी हा हा सल्ला दिला होता, त्या अनुषंगानेच लगेच मग चौकशीसाठी जर प्रत्येक वकिलाला सल्ला देण्याच्या कारणावरून जर समन्स येत असतील आणि त्यांची जर चौकशी होत असेल तर सल्ला देणं हा काही गुन्हा नाहीये किंवा एक लीगल प्रोफेशन म्हणून कोणताही वकील असो. मागे आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही हाय प्रोफाईल केसेसमध्ये एक नेत्याने आपण ऐकलं होतं की कुठल्या वकिलाला चप्पल न मारण्याची एक स्टेटमेंट दिलं होतं. लक्षात घ्या, कोणत्याही वकिलाने वकीलपत्र दाखल केलं म्हणजे त्याने खूप पैसे घेतलेत आणि मग तो त्याला डिफेंड करतोय असं नाहीये. आपल्या ज्युडिशियल सिस्टीममध्ये ही एक पद्धत आहे ज्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचं म्हणणं आधी पूर्ण ऐकून घेऊन किंवा त्याची बाजू व्यवस्थित मांडल्याशिवाय त्याला आपण शिक्षा नाही देऊ शकत. मग कुठल्या वकिलाने जर कुठलं वकीलपत्र जर घेतलं असेल, कुठला अगदी गुन्हेगार जरी असला, कोणी खुनी जरी असला, डोळ्याने आपल्याला दिसतोय, आपण कसाबसारख्या अतिरेक्याला सुद्धा वकील पुरवले होते, कारण एवढंच होतं की समोरच्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेणं हा न्याय आहे आणि मगच त्याच्यावरती शिक्षा सुनावणं हे एक जनरल प्रिन्सिपल आहे ज्युडिशियल सिस्टीमचं. कुठल्याही गुन्ह्यामध्ये दोन पक्षाचे वकिलांची ड्युटी ही असते की व्यवस्थित मुद्दे मांडणे, व्यवस्थित गुन्ह्याला किती शिक्षा दिली पाहिजे. प्रत्येक गुन्ह्याला सारखी शिक्षा आपण नाही देऊ शकत किंवा कुठल्या व्यक्तीनं कुठला गुन्हा गुन्हा जर केला असेल, समजा कोणाचा खून जरी केला असेल तर त्याच्या मागे त्याची मेंटल कंडिशन काय होती किंवा गुन्हा करतानाचे जे काही सर्कमस्टान्सेस आहेत ते व्यवस्थित पाहून दोघंही वकिलांनी त्यावरती चर्चा करून पुरावे पाहून मगच जज जजमेंट देतं. मग एकतर्फी गुन्हा चालवून आपण शिक्षा देऊ शकतो का? मग दुसऱ्या वकिलाचा किंवा कुठल्याही आरोपीचं वकीलपत्र आपण जेव्हा केव्हा साईन करतो तेव्हा तो जो वकील असतो त्याला एकदम आरोपीच्या पिच पिंजऱ्यामध्ये उभं करणं हे योग्य आहे का? तशाच प्रकारे जर कुठली चौकशी करताना कुठल्या जर पक्षकाराने तर एका वकिलाचं जर नाव घेतलं आणि ते वकील जर सिनियर ॲडव्होकेट्स असतील आणि तर त्यांच्या विरुद्ध हे तपास यंत्रणा असे जे समन्स इश्यू करतायत ते समन्स इश्यू करू शकतात का? इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्सला एका सिनियर ॲडव्होकेटला समन्स इश्यू करून इन्क्वायरीसाठी बोलवण्याचा हक्क आहे का? किंवा लीगल प्रोफेशन हे काही अगदीच कारकुनांसारखं नाहीये किंवा एक छोटं काही साधं प्रोफेशन नाहीये की त्याच्यामध्ये तुम्ही सहजच समन्स इश्यू करतायत आणि सहजच त्या व्यक्तींना बोलवतायत. लीगल प्रोफेशन हे एक नोबेल प्रोफेशन म्हणलं जातं. तिथल्या वकिलांना बोलवताना थोडासा विचार करून किंवा अगदीच कॅज्युअली आपण कोणत्याही वकिलाला बोलून तू ह्यामध्ये सल्ला दिला होतास का, अशी चौकशी करणं कितपत योग्य आहे. सध्याचे जे सुप्रीम कोर्टामध्ये जे बेंच आहे सर गवई सरांचा, त्यांच्याकडे ही केस आता जाणार आहे आणि त्याच्यावरती एक सुनावणी होणार आहे. तो वर आणि त्या सुनावणीमध्ये ते तीन मुद्दे हातात हाताळणार आहेत. पहिला मुद्दा हा आहे की इन्व्हेस्टिगेटिंग करणारे जे ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे एका नोबेल प्रोफेशनमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना समन्स इश्यू करून, सहजासहजी समन्स इश्यू करून इन्क्वायरी करण्याचा हक्क आहे का? दुसरा मुद्दा त्यांच्याकडे असणार आहे, कुठलंही प्रोफेशन असो त्यामध्ये त्या प्रोफेशनमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना व्यवस्थित प्रोटेक्शन देण्याचं काम किंवा प्रोटेक्शन देण्याचं राईट कोणाकडे आहे. आणि तिसरा मुद्दा हा आहे की लीगल प्रोफेशनमध्ये जर फक्त सल्ला दिला यासाठी जर तुम्हाला समन्स इश्यू करणं हे योग्य आहे की अयोग्य आहे. आणि अशा प्रकारे जर टांगती तलवार कुठल्या वकिलांवर जर आपण अशी ठेवली तर ते व्यवस्थित काम करू शकतात का? सध्याच्या अशा ह्या कंडिशनमध्ये लीगल प्रोफेशन हे धोक्यात आलेलं आहे असं स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे.